कोकणामध्ये आल्यानंतर मच्छीची चव घेतल्याशिवाय कोणताही पर्यटक परत जात नाही. मात्र ही समुद्राची मच्छी असते. तशाच प्रकारे आता गोड्या पाण्याच्या मच्छीला देखील चव आहे आणि ती देखील लोकांच्या खाद्यपदार्थामध्ये जास्त यावी लागलेली आहे. आपण जर का पाहिलं तर कोकणामध्ये श्रमजीवी जी संस्था आहे ती संस्था वेगळ्या प्रकारे आदिवासींना उत्पन्न देण्यासाठी जे धरणं आहेत ती भाड्याने घेऊन त्यामध्ये आदिवासींसाठी मत्स्य उत्पादन करत आहे. आपण जर का पाहिलं तर आपण आता फौजी आंबवडे आणि शिरवले या ठिकाणी डॅमला आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी असा केज प्रकल्प तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे ती तयार केलेली आहे. मच्छी बीचपासून ही मच्छी तयार केलेली आहे. आपल्यासोबत श्रमजीवीची माणसं आहेत, आपण जाणून घेतोय. सर, आपण नक्की या ठिकाणी काय प्रोजेक्ट केला आणि काय राबवतोय?
सर, हे आपण हा प्रकल्प आहे तो एक वर्ष झालं चालवतो. श्रमजीवी संस्था गेली रायगडमध्ये 22 वर्ष काम करते आणि आदिवासी कातकरी समाजासाठी एक रोजगाराचं साधन उपलब्ध करून देण्याचं काम करते. त्याच्यातलंच हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा मासेमारी असल्यामुळेच आपण त्यांना मासेमारी हा विषय निवडलेला आहे. त्याच्यात वेगवेगळ्या मत्स्यबीज उत्पादन केंद्र आहे.
नाही, आता हा जो प्रकल्प आहे नक्की केज प्रकल्प म्हणजे काय प्रकल्प आहे?
केज म्हणजे पिंजऱ्यातील मत्स्य संवर्धन, म्हणजे बंदिस्त मत्स्य, जसं शेळीपालन असतं तसं बंदिस्त मासेपालन, म्हणजे जेवढे आपण तिथं टाकतो त्या केजमध्ये पिंजऱ्यामध्ये टाकतो तेवढेच मासे आपल्याला उपलब्ध होतात. जसं डॅममध्ये आपण सोडले तर किती मिळतील याची गॅरंटी नसते. इथं जेवढे हे करू तेवढं आपल्याला हार्वेस्ट मिळाले जातात, म्हणून तो केज कल्चर.
आणि मग आता असे प्रकल्प किंवा श्रमजीवीचे कुठं कुठं प्रकल्प आहेत असे?
रायगडमध्ये तर आपण हा असा प्रकल्प केज कल्चरचा प्रकल्प आहे तो इथंच आंबवडे धरणामध्येच केलेला आहे, सुरुवात केलेली आहे. आणि त्या मच्छीमारी सहकारी संस्था, आदिवासींच्या मच्छीमारी सहकारी संस्था आहे त्यांच्यामार्फत ते केलेलं आहे. त्यांना एक रोजगाराचं साधन उपलब्ध करून द्यावं म्हणून आपण केलेलं आहे.
किती ठिकाणी आपण इतर प्रोजेक्ट राबवतोय आणि कुठं कुठं काय काय प्रोजेक्ट आहेत?
आता रायगडमध्ये केज कल्चरचा एक आंबवडे धरणामध्ये आहे. त्याच्यानंतर खैरे धरणामध्ये मत्स्य बीज तयार करण्याचं काम करतो. गोड्या पाण्यातील मत्स्य बीज जे आहे ते तयार करण्याचा रोहू, कटला, मृगल, सैफ्रनस या जातीचे मत्स्य बीज तयार करतो आणि ते आपल्या डॅममध्ये सोडतो, बाकीच्या शेतकऱ्यांना पुरवठा करतो, ते केलं जातं. पण ती एक व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली आहे.
आता एक जर आपण मेडिकलचं काम बघता, वैद्यकीय गोष्टीचं पाहणी करा, टेक्निकल गोष्टी पाहता, नक्की कोणकोणत्या प्रकारचे मासे आपण या ठिकाणी उत्पादन करतो किंवा बीज तयार करतो?
नाही, आता सध्या आपण तिलापिया मासाचं प्रोडक्शन घेतो आहे, पण त्याच्यामध्ये आपण पंग्याशीच एक जात घेऊ शकतो.
ओके, हां,
आणि आता करंटली कॉमन कार्प सिप्रिनस मासा म्हणतो, तोही आपण प्रॅक्टिसमध्ये घेऊ शकतो.
हा मासा बीजापासून म्हणजे आपण काय म्हणतो त्याला अंगुलीचं काहीतरी माप आहे, तिथपासून पुढं मोठा व्हायचं म्हणजे विक्रीपर्यंत किती किलोपर्यंत जातो?
हां, फिंगर. हा किलो म्हणजे आपलं विक्रीची साईज, टार्गेट साईज आहे 500 ग्रामपर्यंत. 500 ग्रामच्या पुढे आपण विक्री चालू करतो आणि एक 6 ते 7 महिन्यामध्ये आपलं प्रोडक्शन येतं, फिंगरलिंग समजा साईज सोडली तर.
500 ग्रामपर्यंत. हां, आपल्यासोबत आदिवासी बांधव आहेत. ही जर का आपण माशांचं उत्पादन श्रमजीवी संस्थांनी केलं, त्यानंतर आदिवासींचं जनजीवन पहिलं कसं होतं आणि आता हे केल्यानंतर आदिवासींसाठी काय फायदा निर्माण झाला?
सर, पहिलं लोकं आमची वीटभट्टी आहे किंवा ऊसतोडीवर अशी लोकं जायची.
अशी लांब लांब म्हणजे गाव सोडून आणि 4-4 5-5 महिने बाहेर असायचे. श्रमजीवी संस्थेच्या मार्गदर्शन आणि सहकार्यांनी लोकांना सोसायट्या खोलून ही जे डॅम ताब्यात दिलेत, या डॅममुळे त्यांना मासेमारी हा उत्पादन एक चांगला साधन भेटला आहे. त्याच्यामुळे आता लोक मासेमारी हा व्यवसाय एक आवडीने आणि एक त्यांच्या ह्याच्यानी मासेमारी करत आहेत.
आपण जर का पाहिलं तर श्रमजीवीने या ठिकाणी वेगवेगळे प्रोजेक्ट 8 धरणांमध्ये मच्छीमारीसाठी प्रयत्न केले आहेत आणि हा जो केज प्रकल्प आपण पाहतोय या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात मच्छीचं उत्पादन केलं आहे. एकंदरीत श्रमजीवीच्या कामामुळं रायगडमध्ये आदिवासींना एक चांगलं उत्पन्न मिळताना दिसत आहे. Sachin Kadam, Saam TV, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.